चला, आवाज येतोय सगळ्यांना? सर्व मित्रमंडळींना आवाज येतोय का? पुन्हा एकदा सगळ्यांचं Winsdom I A S अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी वैजनाथ सर सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतोय स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगानं ग्रुप बी आणि ग्रुप सी च्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण. आता आज हा विश्लेषणाचा पुढचा जो भाग आहे तो आत्ता आपण घेऊन येतो आहोत. आज आपण काही प्रश्नपत्रिका या ठिकाणी घेतलेली आहे, ती प्रश्नपत्रिका बघूयात. ओके, चला. तत्पूर्वी Winsdom I A S academy महाराष्ट्रातलं असं एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे ज्या प्लॅटफॉर्मवर सगळ्यात कमी फीसमध्ये, सर्वात कमी फीसमध्ये फक्त पाचशे रुपयामध्ये कंबाईनची प्री मेन्स परीक्षा तुम्हाला प्रिपेअर करता येणार आहे किंवा त्या परीक्षेचं प्रिपरेशन तुम्हाला Winsdom I A S अकॅडमीच्या ऑनलाईन ॲपवर मिळणार आहे. पूर्व असेल परीक्षा, मुख्य परीक्षा असेल, क्लास टू आहे, क्लास थ्री आहे, ग्रुप बी आणि ग्रुप सी, ही त्याची वैशिष्ट्ये आहेत, तिकडे तुमच्याकडे दिलेली आहेत. शिखर ही बॅच आहे, या बॅचमध्ये महाराष्ट्रातील नामांकित अशा पद्धतीचे अध्यापक तुम्हाला अध्यापन करणार आहेत. ओके, त्याच्याशिवाय मी देखील इथं मराठी विषय त्या ठिकाणी रेकॉर्डेड स्वरूपामध्ये शिकवतो आहे. आज आपल्याला एक प्रश्नपत्रिका बघायची आणि ती जी प्रश्नपत्रिका आहे ती प्रश्नपत्रिका तुमच्या स्क्रीनवर आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये बघा, खालीलपैकी अरबी शब्दांचा गट तुम्हाला ओळखायचा आहे. त्याच्यामध्ये कामगार, मालक, शाहीर, साहेब, अर्ज किल्ली, हुकुम, तपास अशा पद्धतीचे प्रश्न पर्याय आहेत. ए आणि डी बरोबर आहे, फक्त बी बरोबर आहे, सी बरोबर आहे, ए आणि डी बरोबर आहे, असे ऑप्शन्स तुमच्या स्क्रीनवर आहेत आणि तुम्हाला ते सोडवायचे आहेत. ओके, चला, येत्या लक्षामध्ये बघा बरं, अरबी शब्द, अरबी शब्द शाहीर आणि साहेब हे काय आहेत? अरबी शब्द आहेत. ओके, पुढे बघा, प्रदीप आवाज येतोय? आरती आवाज येतोय?
जेव्हा दोन वर्णांची संधी होऊन पहिला वर्ण, दोन वर्णांची संधी होऊन पहिला वर्ण व्यंजन असेल, का असेल पहिला वर्ण व्यंजन असेल तर काय होतंय? कोणती संधी होते? स्वरसंधी, व्यंजन संधी, हलसंधी, अच संधी. यस, काय उत्तर? काय उत्तर? ए आणि बी पहिला ऑप्शन आहे, बी आणि सी दुसरा ऑप्शन आहे, डी तिसरा ऑप्शन आहे आणि बी चौथा ऑप्शन आहे. Which will be the right option? आपको यहां पर सेलेक्ट करना है सही जवाब. बी आणि सी, बी आणि सी. व्यंजन संधीलाच हलसंधी म्हणतात आणि स्वर संधीला अच संधी म्हणतात. व्यंजन संधीला म्हटलं मी तुम्हाला हलसंधी म्हटलं जातं आणि स्वर संधीलाच अच संधी म्हटलं जातं. बी आणि सी ऑप्शन तुमचा बरोबर येईल. ओके, चला, ओके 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 प्रदीप, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके. एकच मिनिट, मी त्याची चर्चा करू आपण. हा, त्याची चर्चा करू. प्रदीप गीते, ओके, चल पुढे ये. सध्या त्याच्या जिभेला हाड नाही, त्याच्या जिभेला हाड नाही. अमिधा, व्यंजना, लक्षणा आणि ध्वन्यार्थ. बघा बरं, त्याच्या जिभेला हाड नाही. काय येईल उत्तरात मित्रांनो? लक्षणा. काय येते उत्तरामध्ये? लक्षणा. डन. त्याच्या जिभेला हाड नाही. समजून घ्यायचंय, लक्षणा म्हणजे समजून घ्यायचंय. येते लक्षामध्ये? भोजन भाऊ, भोजन भाऊ.
भोजन भाऊ, भोजनासाठी भाऊ, भोजन पंक्तीतला भाऊ, सक्का भाऊ आणि भोजनापुरता भाऊ, भोजनापुरता भाऊ. डन. काय येईल उत्तर? उत्तर काय येईल? भोजनापुरता भाऊ हा आहे सामासिक शब्द. भोजन भाऊ, भोजनापुरता भाऊ म्हणजे हा तुमचा आहे मध्यम पदलोपी समास. मध्यम पदलोपी समास कोणत्या समासाचा उपप्रकार आहे बाळांनो? हा हा आहे तत्पुरुष समासाचा उपप्रकार. कुठला उपप्रकार आहे? तत्पुरुष समासाचा उपप्रकार आहे. क्लिअर? यापुढे हा क्रियापदे वाक्यातील क्रिया दाखवतात. धातू म्हणजे क्रियावाचक मूळ शब्द. धातू ही विकारी शब्द जाती आहे. बघा बरं, बी आणि सी चूक. तुम्हाला योग्य उत्तर शोधायचंय, तुम्हाला योग्य उत्तर शोधायचंय. क्रियापदे वाक्यातील क्रिया दर्शवतात. योग्य फर्स्ट ऑप्शन क्रिया दर्शवतात. धातू म्हणजे क्रियावाचक मूळ शब्द आणि धातू ही विकारी शब्द जाती आहे. चला कोमल, हरिओम, पवन, आरती, सगळ्यांचं स्वागत आहे. बघा बरं काय येईल ऑप्शन? श्यामल, पाच नंबरच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगताय मला. प्रश्न नंबर पाच, सर्व विधानं बरोबर आहेत. सर्व विधानं बरोबर आहेत. यस. चला नेक्स्ट क्वेश्चन आपल्या स्क्रीनवर. आहार परिहार या शब्दात आ आणि परी हे उपसर्ग आहेत. उपसर्ग हे स्वतंत्रपणे येऊ शकतात. ए आणि बी बरोबर, ए बरोबर, बी बरोबर, ए आणि बी दोन्ही बरोबर.
काय येईल ऑप्शन बाळांनो? ऑप्शन आहे नंबर, पुढील विधान वाचायचे, ए बरोबर आहे, ए बरोबर आहे, बी चूक आहे. उपसर्ग हे स्वतंत्रपणे येऊ शकतात म्हणतंय, उपसर्ग स्वतंत्रपणे येत नसतात, उपसर्ग हे स्वतंत्रपणे येत नसतात. क्लिअर? ऑप्शन पुढे आहेत बरं का रे. चला, योग्य वाक्य ओळखायचे तुम्हाला. नाम हा अविकारी शब्द आहे. एकाच जातीच्या वस्तूंना सामान्यपणे जे नाव दिले जाते त्यास विशेष नाम म्हणतात. जेव्हा एखाद्या वस्तूला विशेष नाव दिले जाते तेव्हा त्यास सामान्य नाम असं म्हणतात. गुण, दोष, धर्म इत्यादीचा बोध होतो त्यास भाववाचक नाम असं म्हणतात. इथं पण तुमचं उत्तर निघतंय, पुढचं उत्तर जाण्याची गरज नाहीये, पुढं बघण्याची गरज नाहीये, इथंच उत्तर निघतंय तुमचं. चला, यस, फक्त चार, फक्त चार. परी, हा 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 उपसर्ग आहे, हा नाही, हा वेगळा आहे, हा शब्द वेगळा आहे बरं का. आपला उपसर्ग हा लक्षात ठेवायचा, हा दुसरा येईल स्वतंत्र, दुसऱ्याचा काही विषय नाही. गुण, दोष, धर्म इत्यादीचा बोध होतो त्यास भाववाचक नाम असं म्हणतात. नाम हा अविकारी म्हणताय, नाम हा अविकारी म्हणताय, तर अविकारी असतो का रे नाम? नाही, काय असतो? विकारी. एका जातीच्या वस्तूंना सामान्यपणे जे नाव दिले जाते त्यास विशेष नाम म्हणतात. एका जातीच्या वस्तूंना सामान्यपणे नाव दिले जाते त्याला काय म्हणतात? सामान्य नाव. जेव्हा एखाद्या वस्तूला विशेष नाव दिले जाते त्यास त्यास विशेष नाव. कळलं का? समजलंय का सगळ्यांना? समजलंय? या पुढे या. बघा बरं, आठ नंबर प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलाय. आठ नंबर प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलाय.
धातू साधित क्रियाविशेषणाचा अचूक शब्दगट ओळखायचा तुम्हाला. धातू साधित क्रियाविशेषणाचा अचूक शब्दगट ओळखायचा आहे. दिवसा वस्तुता अर्थात हसू हसता हसताना, कोठून खालून येथून यामुळे यावरून. मित्रांनो उत्तर बी बरोबर असल आणि बी बरोबर कुठं आहे? तीन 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 तीन. यस. ऋतुजा, संध्या, श्यामल, प्रवीण, कळतंय सर्वांना? या. वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचं बोलणं. वाक्यातील शब्दांना पद म्हणतात. वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी. वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी. ए आणि बी बरोबर सी चूक, ए बरोबर ए बी सी चूक, ए बी सी बरोबर बी सी बरोबर ए चूक, असे चार ऑप्शन आहेत. तुम्हाला निवडायचा आहे करेक्ट ऑप्शन. तुम्हाला निवडायचा आहे करेक्ट ऑप्शन आणि तो करेक्ट ऑप्शन आहे काय रे? करेक्ट ऑप्शन आहे ए बी बरोबर सी चूक. वाक्य म्हणजे शब्दाची मांडणी होय. वाक्य म्हणजे शब्द, अर्थपूर्ण शब्दांची मांडणी. अर्थपूर्ण शब्दांची मांडणी. कुठलाही शब्द मांडला म्हणजे वाक्य नाही होणार ना, त्या शब्दांना विशेष क्रम द्यावा लागेल. कोणता कर्ता अगोदर लिहावा लागेल, कर्म नंतर लिहावं लागेल, क्रियापद लिहावं लागेल, विशिष्ट रचना असेल. कसेही शब्द आणले आणि वाक्य बनवलं असं नाही होत ना. अर्थपूर्ण शब्दांची मांडणी म्हणजे वाक्य. अर्थपूर्ण शब्दांची मांडणी म्हणजे वाक्य. व्यंजन संधीचं उदाहरण.
व्यंजन संधीचं उदाहरण असलेला गट ओळखायचा आहे. व्यंजन संधीचा गट ओळखायचा आहे. पृथक्करण, रजगुण, मनरम, मृत छटक. अक्षर म्हणजे शब्दांची मांडणी नाही, अर्थपूर्ण असं होईल. अर्थपूर्ण अक्षरांची मांडणी म्हणजे शब्द असं होईल. हे एक आहे, हे एक आहे, ए आणि डी, ए आणि डी, ए आणि डी, बी आणि सी विसर्ग संधी येते. यस. परभाषी शब्द, परभाषी शब्द. दगड, घोडा, हाड, कापूस, कामगार, जाहीर, पोट, रेडा, झोप, गुडघा, बाजरी, कंबर. काही शब्द मूळच्या मराठीतले दिसतात, मूळच्या मराठीतले, त्याला आपण देशी शब्द म्हणतो. आणि काही शब्द एक पर्याय वेगळा दिसतो, हापूस, कामगार आणि जाहीर. यस. कधीही न दिसणारी कुसुम दुर्मिळ वस्तूप्रमाणे वारंवार दृष्टीत पडत नाही. बघा बरं, या स्पष्टीकरणासाठी योग्य वाक्प्रचार लिहायचा आहे. उमराचं फूल, गुलाबाचं फूल, गट्टी फू करणे, कपिलाष्टमीचा कपिलाष्टमीचा योग. उमराचं फूल काय? उमराचं फूल.
बघा बरं, शब्द दिले तुम्हाला, समुद्र, कमळ, चंद्र, सिंह. आणि समानार्थी शब्दाच्या जोड्या आहेत अंबुज, शार्दूल, जलदी, सोम. इकडं पर्याय आहेत, इकडं पर्याय आहेत. समुद्रामध्ये जलधी असतं, कमळ म्हणजे अंबुज, चंद्राला सोम म्हणतात, सिंहाला शार्दूल असं म्हटलं जातं. डन. शब्द व त्या शब्दाचे लिंग यांच्या जोड्या लावायच्यात. दगड नपुसकलिंग, कोनाडा पुल्लिंग, मांजर स्त्रीलिंग, माती स्त्रीलिंग. काय येईल रे? दगड नपुसकलिंग नसतो बरं का रे, दगड पुल्लिंग असतो. हे चुकलेलं आहे, ए चुकलेलं आहे. उत्तर बी आणि डी बरोबर आहे. कोनाडा, तो कोनाडा पुल्लिंग आणि ती माती स्त्रीलिंग. ते मांजर म्हणतो आपण, ते मांजर म्हणतो जनरली, ते मांजर म्हटलं जातं. यस, म्हणजे बी आणि डी बरोबर.
अधोरेखित शब्दसमूहाचं योग्य उत्तर कोणतं आहे? अधोरेखित शब्दसमूहाचं योग्य उत्तर कोणतं आहे? येथे जमलेले सर्व गावकरी आपले अभिनंदन करत आहेत. या सत्कार्याबद्दल येथे जमलेले सर्व गावकरी आपले अभिनंदन करत आहेत. वाक्य पृथक्करणातला भाग आलाय बाळांनो, वाक्य पृथक्करणातला भाग आलाय. अभिनंदन करणारे कोण? गावकरी. गावकरी हा वाक्याचा उद्देश आहे. काय करतायत? अभिनंदन हे कर्म आहे. करत आहेत हे क्रियापद आहे, म्हणजेच याला तुम्ही काय म्हणता? विधेय. आता गावकऱ्याबद्दल अधिक माहिती काय आहे? येथे जमलेले सर्व हा आहे तुमचा उद्देशाचा विस्तार आणि याला अधोरेखित केलंय विधेय विस्तार. अधोरेखित काय आहे? विधेय विस्तार. यस, अधोरेखित आहे विधेय विस्तार. का करत आहेत? या सत्कार्याबद्दल करत आहेत, या सत्कार्याबद्दल करत आहेत. कळतंय? आलंय का रे लक्षात? या सत्कार्याबद्दल आलंय लक्षात सर्वांच्या? चला, आज आपण पंधरा क्वेश्चन घेतलेले आहेत. डन. पुन्हा आपण भेटणार आहोत संध्याकाळी परत साडेनऊला. यस, येतंय लक्षात सर्वांच्या? Done done done. चलो, thank you all of you once again.